नमस्कार. वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आरक्षण बचाव यात्रेचं सुरुवात उद्या पंचवीस जुलै रोजी चैत्यभूमीतून होत आहे. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वामध्ये ही आरक्षण बचाव यात्रा महाराष्ट्रामध्ये आपण सुरू करत आहोत. या आरक्षण बचाव यात्रेच्या आजूबाजूला खूप चर्चा सुरू आहे. काय मुख्य त्याच्यात मागण्या आहेत, कशासाठी आपण ही यात्रा काढत आहोत, ते थोडंसं आज आपण समजून घेऊया. सर्वात प्रथम जो मुद्दा त्याच्यामध्ये आहे तो म्हणजे ओबीसी आरक्षणाचा. ओबीसी आरक्षण आज महाराष्ट्रामध्ये एक पेटता विषय आहे. ओबीसी आरक्षण अबाधित राहावं आणि ओबीसींचं जे आरक्षण आहे त्यांचा वाटा, त्यांचं ताट वेगळं राहावं हा आग्रह वंचित बहुजन आघाडीचा आणि श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचा आहे आणि तोच या यात्रेच्या माध्यमातून आपण पुन्हा एकदा अधोरेखित करत आहोत. दुसरा जो मुद्दा याच्यात आपण घेतलेला आहे तो म्हणजे जसं एस सी एस टी मुलांना शिष्यवृत्त्या आहेत विद्यार्थ्यांना, त्याच धर्तीवरती ओबीसी विद्यार्थ्यांनाही शिष्यवृत्त्या ह्या राज्य सरकारच्या उपलब्ध झाल्या पाहिजेत, ह्यासाठी आपण एक मागणी करत आहोत. आणि आत्ता एस सी एस टी मुलांच्या ज्या शिष्यवृत्त्या आहेत त्याची जी काही रक्कम आहे ती दुप्पट केली पाहिजे सरकारने, ही पण एक मागणी आपण त्याच्यामध्ये करत आहोत. एक मुख्य मुद्दा या पूर्ण यात्रेमध्ये जो आपण घेणार आहोत तो हाही आहे की आरक्षणामध्ये आपण बघितलं आहे की सध्या जो सगळा वाद सुरू आहे, एक वेगळ्या प्रकारचा चर्चा जी काही दिवसांपासून काही महिन्यांपासून जी सुरू होती ती म्हणजे पदोन्नतीमध्ये पण आरक्षण असावं, पदोन्नतीमध्ये आरक्षण असावं हा आग्रह आपला आहे आणि त्या अनुषंगाने पण या यात्रेमध्ये आपण मांडणी करणार आहोत. शंभरपेक्षा जास्त ओबीसी खा आमदार निवडून यावेत हा आग्रह श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचा आहे, जेणेकरून त्या समूहाला एक नेतृत्व, एक आवाज आपल्या महाराष्ट्रामध्ये आणखी मिळू शकेल. आणि एक गेल्या काही दिवसांपासून एकूणच काही ठिकाणी जिथे नको त्या मार्गाने किंवा बनावटी मार्गाने जे कुणबी प्रमाणपत्र आपल्या महाराष्ट्रामध्ये बनवले गेले ते बनावटी जे कुणबी प्रमाणपत्र आहेत ते रद्द व्हावेत, अशा काही मुख्य मागण्या घेऊन उद्यापासून आपली आरक्षण बचाव यात्रा ही महाराष्ट्रामध्ये सुरू होत आहे. उद्या पहिला जो आपला पडाव आहे तो आहे चैत्यभूमी. सकाळी साडेदहा वाजता कार्यक्रम तिथून सुरू होईल. दुपारी तीनच्या आसपास फुलेवाडा पुणे इथे ही यात्रा पोहोचणार आहे. त्यानंतर मुक्कामी कोल्हापूरला जाऊन परवा म्हणजे सव्वीस जुलै रोजी ही कोल्हापूरला आपली एक सभा होणार आहे आणि त्यानंतर पूर्ण महाराष्ट्रामध्ये ही यात्रा जाणार आहे. कसा असणार आहे त्याचा रूट तेही आपण बघूया. हातकणंगले, मिरज, सांगोला, पंढरपूर, सोलापूर, बीड, परभणी, नांदेड, हिंगोली, अमरावती, जालना आणि शेवट या यात्रेचा आपण सात ऑगस्ट रोजी संभाजीनगर, औरंगाबाद येथे करणार आहोत. माझी सगळ्यांना विनंती राहणार आहे की आपण सगळ्यांनी मोठ्या संख्येने या आरक्षण बचाव यात्रेमध्ये सहभागी व्हावं आणि ज्या काही मागण्या आपण श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली मागत आहोत त्याला दुजोरा देण्यासाठी, त्याला बळकट करण्यासाठी आपण सगळ्यांनी या यात्रेमध्ये सहभागी व्हावं. जय भीम, जय शिवराय.